नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Sadhi माणसं या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता निरुपमाच्या लक्षात येतं की तिच्या सासूने तिच्या सुनांना सोन्याच्या नथ दिल्या आहे आणि त्यामुळे ती आता पुन्हा सासूला भाव लावते की प्लीज मला पण द्या, तुम्ही आता एवढी आणली आहेस तर. तेव्हा तिची सासू म्हणते, अगं पण तू नको म्हटली होती ना. पण ती म्हणते नको आता घेते, तुम्हाला उगाच वाईट वाटेल ना, आणली तर माझ्यासाठीच होती ना, मग घेते. आणि हो नाही करता करता आता आजी मात्र तिला तिचं गिफ्ट देऊन टाकतात. दुसरीकडे आता रिया तयार होत असते तेवढ्यात तिच्या आईबाबांना सांगते, जर तुम्हाला तयार व्हायला उशीर झाला तर मी एकटी निघून जाईल तुम्हाला घेऊन न जाता. तर लगेचच आता तिचे आईबाबा तयार होण्यासाठी निघून जातात. इकडे मात्र आता रंग लावण्यासाठी दोघेही जण पंकजला शोधत असतात आणि पंकज टेबल खाली लपलेला आहे हे ते बघतात आणि त्यानंतर मात्र पंकजला बाहेर ओढतात आणि त्यांना रंग लावू लागतात. दुसरीकडे आता मीराची फॅमिली सुद्धा धुळवड खेळण्यासाठी तिथे आलेली असते आणि हे मात्र निरुपमाला आवडत नसतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र देविकाने मीरासाठी आणि सत्यासाठी बनवलेलं दूध मात्र दोन्ही ग्लास आता निरुपमा पिते. त्यानंतर मात्र आता ती स्टेजवर चढते, मला काहीतरी बोलायचं आहे असं म्हणून. इकडे मात्र सुधाकरला टेन्शन येतं. तेवढ्यातच आता पंकज वरती येतो तिला कलर लावण्यासाठी. तर मात्र आता निरुपमा पंकजला मारते आणि त्याला मात्र आता वाटेल तसं बोलते आणि पनवती सुद्धा म्हणते आणि त्याला ढकलून देते. त्यानंतर मात्र ती सत्याला जवळ घेते आणि सोबतच आता मीराला सुद्धा जवळ घेते आणि मला एकदा आई म्हण ना असं सत्याला म्हणू लागते आणि तिचं हे वागणं बघून तिथं उभ्या असलेल्या सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसतो. परंतु आता सत्याला मात्र ती प्रेमाने जवळ घेत असते आणि तू मला एकदा आई म्हण असं ती पुन्हा पुन्हा सांगते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.